नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नवजात बालकापासून ते 5 वर्षाच्या बालकापर्यंत जर बाळ आजारी पडत असेल, वारंवार ट्रीटमेंट घेऊन देखील ताप येणे, सर्दी होणे, पोट दुखणे या समस्या जर चालू असतील तर यापासून सुटका करून देणारा घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. प्रत्येक आईने बघून आपल्या बाळाला हा उपाय केला तर वारंवार दवाखान्यात जाऊन खर्च करण्याची गरज लागणार नाही व बाळ अगदी घरच्या घरी सहजतेने बरे होणार आहे आणि ते देखील कुठल्याही साईड इफेक्ट शिवाय. तर यासाठी आपल्याला लागणार आहे हरड म्हणजेच हिरडा. मार्केटमध्ये आपल्याला 2 प्रकारचे हरड मिळतात, जसे ही बाळ हरड व ही मोठी हरड. तर या ठिकाणी आपल्याला मोठ्या हरडचा वापर करायचा आहे. तर यासाठी याप्रमाणे सांड घेऊन सांडवर थोडेसे स्वच्छ पाणी टाका आणि यावर याप्रमाणे ही जी हरड आहे ही हरड घेऊन याप्रमाणे याची पेस्ट तयार करायची आहे. म्हणजे अगदी बारीक अशी पेस्ट आपल्याला तयार होऊन मिळणार आहे. छान घासायची आहे. याप्रमाणे घासून घासून याची छान पेस्ट तयार झाली. याप्रमाणे अगदी बारीक पेस्ट तयार होऊन मिळते. तर अगदी नवजात बालक असेल ना तर याप्रमाणे फक्त बोटावर घेऊन हे बालकाला चाटवायचे आहे. आणि जर बालक मोठे असेल म्हणजे एका वर्षाचे असेल किंवा एका वर्षापुढील असेल तर याप्रमाणे एका चमच्यामध्ये ही पेस्ट घ्या आणि यामध्ये अगदी थोडेसे म्हणजे किमान 2 ते 3 थेंब इतके आपल्याला मध टाकायचे आहे. आणि या ठिकाणी याप्रमाणे मी मध टाकणार आहे. हे बघा, याप्रमाणे मध मिक्स करून बाळाला हे चाटवायचे आहे. असे आपल्याला कंटिन्यू 7 दिवस करायचे आहे. अगदी नवजात बालक असेल तर 1 दिवस 2 दिवस करा, परंतु एका वर्षापुढील बालक असेल ना तर हा उपाय 7 दिवस करा. कितीही बाळ आजारी पडत असेल ना तरी देखील हे तुम्ही 7 दिवस केले तर हा त्रास जो आहे तो कायमचा निघून जातो. सर्दी, पडसे, पोटात येणे, पोट दुखणे, आजारी पडणे, ताप येणे या समस्या सहजतेने निघून जातील व साईड इफेक्ट देखील कुठल्याही प्रकारे होणार नाही.
किंवा तुम्ही अगदी नवजात बालक असेल तर आईच्या दुधामध्ये देखील हे मिक्स करून देऊ शकतात. परंतु ज्यावेळेस आपल्याला द्यायचे आहे त्यावेळेस ताजे तयार करून मग याचा वापर लगेच करायचा आहे. आणि हे पिल्यानंतर किमान 15 ते 20 मिनिटे तरी बाळाला दुसरे काहीही खायला देऊ नका, म्हणजे यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.